तर नमस्कार मंडळी, मी सविता, Savita Smart Recipe या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करीत आहे. आणि आजपासून आपण दिवाळी फराळाला सुरुवात करीत आहोत. तर कोणत्याही गोष्टीची सुरुवात आपण गोडापासूनच करतो, म्हणून मी इथे आज आपण लाडू बनवणार आहोत आणि ते पण इतके टेस्टी, डिलिशियस, तोंडामध्येच घेताच विरघळणारे आणि असा खमंग तुपाचा भरलेला लाडू म्हणजे बेसनाचा लाडू करणार आहोत आपण बेसिकली. आणि यामध्ये रवा वगैरे काही ऍड करायचं नाही आहे, नुसतं बेसन घ्यायचं आहे. बेसन, तूप आणि साखर यापासूनच आपण हे लाडू बनवणार आहोत. तर तुम्ही बेसन विकती घ्या किंवा घरच्या चण्याच्या डाळीचं घ्या, कोणताही घ्या, कसाही घेतला तरी पण तुमची लाडू व्यवस्थित बनणार याची रेसिपी मी तुम्हाला देणार आहे. तर त्याकरिता तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल आणि रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट्स करा. तर इथे आता आपण लाडू अर्धा किलोचा योग्य प्रमाण घेऊन करायचा आहे, पूर्ण अर्धा किलो घेतलेले आहे. तर इथे मी जो बेसन आहे, चणा डाळीचं पीठ आहे, तो मी विक्रती घेतलेला आहे. आणि खूप जणांचं राहते की विक्रती बेसनापासून लाडू टाळूला चिपकतात, व्यवस्थित होत नाही. तर त्याच बेसनापासून मी तुम्हाला सांगत आहे, पण व्यवस्थित बनतात. तर इथे मी 500 ग्राम वजनाने घेतलेले आहे आणि कपाने म्हटलं तर 4 कप हे बेसन आहे. आणि कपाने घेत असताना खूप असे दाबून नाही घ्यायचं आहे, हलकंसं दाबायचं आणि लेवलपर्यंतच कपाने घ्यायचं आहे. तर त्यानंतर इथे 4 कप बेसन म्हणजे 500 ग्राम बेसन घेतल्याच्या नंतर मी इथे घेतलेलं आहे पिठी साखर घेतलेली आहे, ती घेतलेली आहे वजनामध्ये 350 ग्राम आणि कपाने म्हणाल तर 2 कप आहे, म्हणजे आपल्याला अर्ध बेसनाच्या अर्धी पिठी साखर घ्यायची आहे, म्हणजे 2 कप पिठी साखर आहे वजनामध्ये 350 ग्राम भरते. आणि तूप इथे मी 250 ग्राम घेतलेला आहे. तर कारण कधी कधी काय होते, कोणत्या चण्याच्या डाळीला जास्त तूप लागते तर कधी कोणत्या डाळीला कमी लागते. याप्रमाणेच आपल्याला तिन्ही साहित्य घ्यायचे आहे, कमी किंवा जास्त नाही घ्यायचे आहे, तरच तुमचे लाडू व्यवस्थित बनणार. तर आता काय करायचं, आता हा बेसन विक्रती बेसन आहे, त्यामुळे काय करायचं, याला ना नुसतं कोरडा आधी भाजून घ्यायचं, म्हणजे तुपात टाकायच्या आधी पण याला भाजून घ्यायचं आहे. तर असं केल्यामुळे काय होते, जेव्हा याचा कण आणि कण भाजण्यात येतो त्यामुळे तो तर दाणेदार बनतोच, पण तुपात टाकल्यानंतर काय होते की आपले हात दुखून येतात, तेवढंच फिरवायला जळ जाते, त्यामुळे ही प्रोसेस सोपी पडते. म्हणून सुरुवातीला छान 5-7 मिनिटं याला मंद आचेवरच भाजून घ्यायचं आहे. तर मी इथे 2 भागांमध्ये डिवाइड करून भाजून घेत आहे, कारण एका वेळेला भाजायला गेलं तर ते पण वेळ लागते, म्हणून थोडं अर्ध अर्ध केलं की आपलं काम पण वाचते आणि वेळ पण वाचते. तर या पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. आणि जर तुम्ही घरच्या चण्याच्या डाळीचं पीठ करत असणार तर चण्याच्या डाळीला आधी छान भाजून घ्यायचं, म्हणजे बेसन पण मग कमी भाजावं लागते चण्याची डाळ भाजल्यामुळे, आणि दळताना पण तो व्यवस्थित दळण्यात येतो. आणि त्यानंतर मग बेसन भाजून घ्यायचं. म्हणजे ही एक टीप आहे की तुमचे लाडू व्यवस्थित होणार आणि बेसन भाजल्यामुळे तो जेव्हा आपण लाडू बनवतो तर एक छान असा फ्लेवर येतो, असा खमंग याचा फ्लेवर येतो. तर तुम्ही बघू शकता इथे छान भाजून झालेला आहे, याचा कलर पण चेंज झालेला आहे. म्हणजे आपण अर्धा काढून ठेवलं त्याचा कलर आणि याचा कलर चेंज झालेला आहे. तर मी आता हे एका भांड्यामध्ये काढून घेते आणि दुसरा आपण जे अर्ध उरवलेलं होतं तो पण मंद आचेवरच 5 मिनिटं मी भाजून घेत आहे. तर या पद्धतीनेच आपण दोन्ही बॅचेस म्हणजे अर्ध अर्ध काढलेलं पूर्ण बेसन भाजून घ्यायचं आहे. तर आता दोन्ही बेसन छान भाजून झालेले आहे दोन्ही बॅचचे. तर आता आपण तुपामध्ये भाजायचं आहे. त्याकरिता मी आता एकत्र भाजणार, त्यामुळे मी कढाई इथे मोठी घेतलेली आहे. आणि आता मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं होतं की इथे मी 250 ग्राम तूप घेतलेलं आहे. तर त्यापैकी अर्ध्यापेक्षा थोडंसं कमी मी इथे आधी तूप टाकून घेत आहे आणि त्यानंतर आपण अर्ध्या तुपाचा वापर करायचा. एक भाजत असताना एका वेळेला तूप नाही टाकायचं, हे पण लक्षात ठेवायचं आहे. आणि आता आपण बेसन टाकायचं आहे आणि मंद आचेवर 4 मिनिटं याला भाजून घ्यायचं आहे. तर आता 4 मिनिटानंतर आपला बेसनचा कलर पण बघू शकता. आणि आता पुन्हा आपण जो उरलेल्यापैकी थोडंसं उरवून तूप टाकायचं आहे. आणि तुम्ही आता याला अजून आपण 2 मिनिटं अजून छान भाजून घ्यायचं आहे. म्हणजे आधीचे 4 मिनिटं आणि आताचे 2 मिनिटं म्हणजे आतापर्यंत 6 मिनिटं झालेली आहे आपण याला भाजत आहोत. आणि याला छान असं एकही गुठळ्या न ठेवता गुठळ्या मोळत मोळत आपण याला भाजून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने बेसन भाजल्यामुळे काय होते की त्याच्या कणाकणाला तूप लागतो आणि छान दाणेदार बनत जातो. तर आता आपण जे शेवटी उरलेलं तूप होतं ते सगळं टाकून द्यायचं आहे यामध्ये. म्हणजे पूर्णपणे मी 3दा इथे थोडं थोडं करून तूप टाकलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता आता आपलं जसजसं आपण याला गरम करत जातो, भाजत जातो, तस तसं तो पुन्हा मेल्ट होत जातो आणि त्यानंतर काही वेळानंतर पुन्हा तो ड्राय व्हायला लागतो. तर या पद्धतीनेच आपल्याला बेसनाचे लाडू करताना बेसन छान भाजून घ्यायचं आहे. तर लाडू हे बेसिकली ना भाजण्यावर राहते. तुम्ही व्यवस्थित जर बेसन भाजलं तर ते खाताना चिप चिप नाही होत आणि छान दाणेदार बनतात. तर बघू शकता आपलं मिश्रण इतकं छान असं खव्यासारखं झालेलं आहे आणि इतकं सॉफ्ट पण झालेलं आहे आता. आणि आता मी याला फक्त पुन्हा 2 मिनिटच भाजून घेतलेला आहे, म्हणजे तूप टाकल्याच्या नंतर 2 मिनिटं भाजलेला आहे. आणि हे बघा, आता इथे आपलं बेसन छान असं भांडं सोडत आहे, म्हणजे आपली कढाई सोडून राहिलेला आहे, म्हणजे हा व्यवस्थित भाजून झालेला आहे आणि याला तुपाचं प्रमाण पण व्यवस्थित आहे असं समजायचं जेव्हा आपले कढई सोडायला लागतो तो. आणि ते आता छान झालेला आहे. तर आता यामध्ये आपण मी केशरच्या 2-3 काळ्या दुधामध्ये भिजत टाकलेल्या होत्या आणि म्हणजे याला एक कलर पण येतो छान. जर तुमच्याकडे केशर नसेल तर तुम्ही खाण्याचा जो कलर असतो पिवळा कलर तो टाकला तरी चालतो. आणि दूध टाकल्यामुळे मी ते 2 चमच दूध टाकलेलं आहे, तर असं छान तो बेसन हलका होतो. त्यामुळे काय होते, आपले लाडू छान खुसखुशीत पण होतात, म्हणजे चिकट होत नाही. तर जर तुम्ही दूध नाही टाकत आहे तर तुम्ही 2 चमच पाण्याचा शिपटा मारला तरी चालतो आणि ही प्रोसेस आवश्यक आहे लाडू करताना. आता आपण फक्त याला जे पाणी किंवा आपण दूध टाकतो, म्हणजे मी आता इथे दूध टाकलेलं असल्यामुळे याला फक्त थोडंसं ड्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे दूध आपल्याला ड्राय करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होते, आपण कितीही दिवस लाडू ठेवले तरी पण ते बुरशी लागत नाही, त्यामुळे याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर जवळपास मी इथे 2 मिनिटं केलेलं आहे आणि आता इथे आपलं लाडूचं सारण म्हणजेच बेसन छान भाजून तयार आहे. तर आता मी आता गॅस ऑफ करून घेते आणि हे सारण आपण आता थंड व्हायला मी परातमध्ये काढून घेत आहे, म्हणजे लवकर थंड पण होणार आणि आपल्याला नंतर पिठी साखर मिसळायला पण सोपं जाणार. तर आपण जेव्हा हे सारण परातमध्ये काढतो तेव्हा तो स्वतःहून जर तो पसरत असेल तर समजायचं की तुमच्या सारणला तूप जास्त झालेलं आहे आणि त्याचे लाडू वळायला तुम्हाला डिफिकल्ट जाणार. तर तेव्हा काय करायचं, थोडंसं पुन्हा बेसन भाजून घ्यायचं आणि त्यामध्ये मिक्स करायचं. तर आता इथे तुम्ही बघू शकता, मी जेव्हा हाताने त्याला स्प्रेड केलं तेव्हा तो पसरत आहे आणि मी असं पसरवून घेते आणि लवकर त्याला थंड करून घेते, कारण आपल्याला पिठी साखर जेव्हा आपण टाकतो यामध्ये तेव्हा तो गरम नको, थंड झालेला असायला पाहिजे, म्हणून आपण असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर जवळपास मी याला 1 तास असंच ठेवलेलं होतं आणि 1 तासानंतर तुम्ही बघू शकता आपण याला हात लावू शकत आहोत, म्हणजे हे थंड झालेलं आहे. आणि बघू शकता आपलं मिश्रण खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही, जसं पाहिजे तसं झालेलं आहे.
तर आता आपण यामध्ये जे आपण 350 ग्राम साखर म्हणजेच 2 कप घेतलेली होती ती टाकून घ्यायची आहे. इतकं गोड सफिशियंट आहे, ना खूप गोड होत ना खूप फिकं होत. तर आता पूर्णपणे मी इथे पिठी साखर टाकून घेते आणि जोपर्यंत हे पांढरं दिसत आहे तो दिसू नये इतकं आपल्याला यामध्ये ते मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण या मिश्रणामध्ये आपल्याला पिठी साखर विरघळून घ्यायची आहे. हाताने असं छान पूर्ण बाजूने मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघा आपला आता सारण छान झालेला आहे, साखर पण यामध्ये छान अशी मिक्स झालेली आहे. तर आता आपण लाडू वळायला सुरुवात करायचं आहे. तर गुठळ्या नाही ठेवायच्या, लाडू वळत असताना पूर्णपणे असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर लाडू जर आपल्याला सेम आकाराचे बनवायचे असेल तर एखादा चम्मच घ्यायचा आणि त्या चम्मचच्या साहाय्याने जेवढं त्याच्यामध्ये सारण येते तेवढंच घ्यायचं. म्हणजे काय होते, सगळे लाडू सारख्या आकाराचे होतात आणि असे थोडंसं दाब देत दाबून लाडू वळून घ्यायचा आहे. काही वेळाने आपल्या हाताच्या गरमीने तो छान असं सॉफ्ट होतो आणि छान असं त्याला शेप येतो. तर या पद्धतीने आता आपण लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने सर्व लाडू मी वळवून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता वरून मी याला पिस्ता लावून घेतलेला आहे, म्हणजे दिसायला पण सुंदर दिसते आणि टेस्ट पण छान येते. तुम्ही बदाम पण लावू शकता, काजू पण लावू शकता. आणि सेम आकाराचे आपले इथे लाडू झालेले आहेत आणि अर्धा किलोच्या वजनामध्ये आपले 30 लाडू बनतात आणि हा साईज खूप मोठा पण नाही आणि खूप छोटा पण नाही, इतका साईज हा ठीक आहे. आणि सगळं प्रमाण तुम्ही व्यवस्थित घेतलं, तुम्ही बेसन व्यवस्थित भाजलं तर आणि तूप व्यवस्थित टाकलं तर तुमचे लाडू नक्की छान बनतील आणि तोंडात घेतात ते इतके टेस्टी लागतील, विरघळणार तोंडामध्येच. तर तुम्ही याच पद्धतीने बनवून बघा. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, व्हिडिओला खूप लाईक शेअर कमेंट्स करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you for watching.